नमस्कार, मी संजीव साठे पाटील. आपण पाहता यूट्यूब चॅनल AawazKunacha. औरंगाबाद शहरामध्ये जी काही मुख्य पर्यटन स्थळं आहेत त्यापैकीच एक असलेल्या डॉक्टर सलीम अली सरोवराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आपण सध्या उभे आहोत. या ठिकाणाहून आपण बघू शकतो की सलीम अली सरोवराचं मुख्य प्रवेशद्वार या ठिकाणाहून आपल्याला दिसतंय आणि हे प्रवेशद्वार हे सलीम अली सरोवर बऱ्याच कालावधीपासून पर्यटकांसाठी बंद अवस्थेत आहे. सध्या डॉक्टर सलीम अली सरोवर औरंगाबाद महानगरपालिकेच्या अखत्यारीत आहे आणि आपण या ठिकाणाहून माझ्या पाठीमागे बघू शकतो की सलीम अली सरोवराचं मुख्य प्रवेशद्वार आणि आतमधलं सुंदर असं दृश्य. औरंगाबाद शहराच्या उत्तर भागात दिल्ली गेट आणि हिमायत बागेजवळ स्थित असलेले सरोवर म्हणजे डॉक्टर सलीम अली सरोवर होय. पक्षीतज्ञ, निसर्गवादी आणि भारताचे बर्डमॅन म्हणून ओळखले जाणारे सलीम अली यांच्या नावे असलेले हे सरोवर होय. मुघल काळात याच सरोवराला खिजिरी तालाब म्हणून ओळखले जात असे. या सरोवरामध्ये सध्या एक लहान पक्षी अभयारण्य देखील आपल्याला बघायला मिळते. सरोवराच्या सभोवतालचा भाग हिवाळ्यात पक्षी पाहण्यासाठीचा चांगला काळ असतो. हिवाळ्यामध्ये जेव्हा अनेक स्थलांतरित पक्षी येथे घरट्यासाठी येत असतात. डॉक्टर सलीम अली सरोवर आणि परिसर हा दुर्मिळ आणि समृद्ध जैवविविधता असलेले ठिकाण आहे. येथे अनेक झाडांच्या व अनेक झुडपांच्या प्रजाती अस्तित्वात असलेल्या बघायला मिळतात. वन औषधी वनस्पती, अनेक जलीय वनस्पती, अनेक कीटक, माशांच्या अनेक जाती व सरपटणारे प्राणी येथे वास्तव्याला असल्याचे लक्षात येते. शहरातील पर्यावरणप्रेमी व निसर्गप्रेमीकडून हे ऐतिहासिक सरोवर लोकांसाठी बंद करून त्याच्या संवर्धनासाठी व येथील जैवविविधता हॉटस्पॉट म्हणून घोषित करण्याची मागणी होत आहे. हे सरोवर औरंगाबाद महानगरपालिकेच्या अखत्यारीत आहे. महानगरपालिकेने सरोवराच्या पूर्वेस डॉक्टर सलीम अली उद्यान विकसित केलेले आहे. आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.